sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देशाला कणखर नेतृत्व मिळाले आहे. देशाची प्रगती गतिमानतेने चालू आहे. त्यामुळे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत कणकवली उपजिल्हा रुग्णालय परिसर स्वच्छता व वाढलेले रान ग्रास कटरने कापून स्वच्छता अभियान राबविण्यात आल्याची प्रक्रिया तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी दिली.
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा शुभारंभ आज कणकवली भारतीय शहर मंडळ कणकवली येथे संपन्न होत आहे. दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी सेवा पंधरवडा हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होत असतानाच आज कणकवली शहर मंडळ उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वच्छता अभियान हा उपक्रम आज करण्यात आलेला आहे. असेच उपक्रम गेले उर्वरित 15 दिवस भारतीय जनता पार्टी कणकवलीच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर असतील, वृक्षारोपण असतील, त्याचप्रमाणे मन की बात कार्यक्रम असतील, असा अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की जे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जो आवाहन केलेलं आहे त्या आव्हानामध्ये सर्वांनी या सहभागी व्हावं आणि हे अभियान यशस्वी करावं असं सांगत असतानाच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.